नमस्ते. आकाश नाव आहे तुमचं?
हो हो, आकाश नाव आहे साहेब.
आकाश जाधव. तुम्ही कुठले आहात?
मी झांजवडचा आहे साहेब, महाबळेश्वर तालुक्यातला.
कुठलं?
झांजवडचा.
महाबळेश्वर. अरे हा, झांजवड. अरे आपल्या तिकडचंच आहे.
हो हो हो.
बरं, मग तिथं काय आता तुमची काय परिस्थिती आहे तिथे, कसं आहे?
अ, परिस्थिती आता अशी आहे की अ, रो यमुनोत्री धाम म्हणून आहे.
कुठे तुम्ही नेमके आता कुठे आहात? यमुनोत्री धाम.
हो हो.
यमुनोत्री धामच्या इथं आहे.
हो, जानकी चट्टी म्हणून गाव आहे, त्या गावात आहोत.
जानकी चट्टी.
हो.
जानकी चट्टी.
हां.
आणि मग तिथं आता काय आता आता काय परिस्थिती आहे सध्या?
परिस्थिती अशी आहे की इथलं प्रशासन आम्हाला म्हणजे अ, रोड तर पूर्ण ब्लॉकच आहेत, सोडतच नाहीयेत आणि रस्ते तर होणार नाही.
म्हणजे ते हे लँडस्लाईड झालंय का?
हा, लँडस्लाईड झाले.
अच्छा, मग तुम्ही आता सेफ जागेवर आहात ना?
हो. हा, सेफ जागेवर आहोत आम्ही.
मग आम्ही म्हणतो आता चालत जायचं.
सेफ जागेला आहेत ना?
हो हो, सेफ जागेवर आहोत.
अच्छा,
हो.
ओके. मग ते आता ठीक आहे. आम्ही तिकडे आणि तिकडे आपले लोक आहेत ना तिकडच्या शासनाची?
अ, शासनाचे आहेत, म्हणजे इथले पोलीसच आहेत, स्थानिक पोलीस फक्त.
स्थानिक पोलीस आहे.
हो हो.
नाही, तिकडच्या आमच्या तिकडच्या मुख्यमंत्र्यांशी बोलतो आणि तिथले कलेक्टर वगैरे सगळे लोक मदत करतील असं करू आपण.
हा.
हा,
ते चालत चालत सोडणार.
हो हो हो.
बिलकुल काळजी करू नका. हा, आणि काही अडचण आली याच्यावर फोन करता.
हो हो, चालतंय साहेब. हो हो, नक्की साहेब, नक्की साहेब.
ओके.
ओके.
नमस् नमस्कार मुख्यमंत्री जी, नमस्कार. हाँ, महाराष्ट्र के हमारे यमुनोत्री धाम के इधर ये
जानकी जानकी जानकी.
हाय हाय सब बराबर चल रहा है ना? बराबर उनका मदद. अच्छा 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 अच्छा. हाँ, आपके अधिकारी से हमारी बात हो गई, वो वो मदद कर रहे हैं उनको, हेल्प कर रहे हैं आपके सब लोग. ओके ओके, बहुत बहुत धन्यवाद. बस बस, thank you, धन्यवाद. त्यांचे ते बाकी अधिकारी आहेत त्यांच्याशी पण माझं चर्चा चालू आहे.
हा.
तर मुख्यमंत्री तुमचे आपले तिकडचे म्हणाले मला आता उत्तराखंडचे की काळजी करू नका, आमचे सगळे लोक कामावर आहेत आणि तुमच्या सगळ्या लोकांना सुखरूप बरोबर काढतील तिथून.
बरोबर. हा. हो हो हो. हो हो साहेब, व्यवस्थित काढले सगळं सुखरूप.
हा ना, हा माझं आता म्हणजे त्यांच्याशी पण मगाशी बोलणं झालं, अधिकाऱ्यांशी पण आपले चर्चा चालू आहे आणि त्यामुळे ते होईल, काळजी करू नका तुम्ही एकदम.
हो हो हो. हो हो हो. हा हा हा. हो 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 साहेब, नक्की नक्की.
सगळे लोक किती आहे तुम्ही टोटल?
आम्ही आता इथे पंचवीस जण आहोत टोटल आणि मागून चाळीस जण येत आहेत.
आणि मागून चाळीस जण येतात.
अच्छा, पंचवीस लोक आणि चाळीस महाराष्ट्रातलेच आहेत.
हो हो महाराष्ट्रात आणि पुढे पण थोडे खाई गेलेले आहेत.
पुढे पण गे- पुढे पण गेले ना.
बर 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 काही कुठे अडचण आली तर फोन करा बरं का.
हो हो आणि साहेब, अं, माझे सासरे आहेत ना बाळू सपकाळ, त्यांच्या गावडोशीचे, त्यांच्या थ्रू आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचलो, म्हणजे खरंच.
हा हा. कुठले? गावडचे? अच्छा, ओके.
हो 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 साहेब.
हा हा हा.
साहेब धन्यवाद साहेब, खरंच.
नाही नाही, अरे धन्यवाद कसं आहे, आपले लोक कुठे अडचणीत आले की त्यांना मदत करायलाच पाहिजे ना आपल्याला.
हो हो साहेब, हो साहेब.
हा, बिलकुल. तिकडचे मुख्यमंत्री
अरे, कट झाला का?
हो हो.
आदेश देत आहेत, इन्स्ट्रक्शन देत आहेत आणि सगळे अधिकारी आणि ते लोक
हो हो. हो हो.
आणि त्यांचे बच- अं, ते सगळं बचाव कार्यामध्ये आहेत, सगळे लोक लागलेले आहेत ना.
हो, लागलेले आहेत. ब- भरपूर मोठी टीम आहे साहेब.
मुख्यमंत्री महोदय
हा.
झालं,
हा.
तेही बोलले काळजी करू नका तुम्ही, आम्ही सगळं करू.
हो हो नाही, खूप छान सा- साहेब, अ, इथं त्यांनी मदत खूप चांगली केली. एसडीआरएफ ची पूर्ण टीम आहे इथे.
हा,
तुमच्या फोनवर एका फोनवर लगेच.
टीम आहे ना, ते लावली आहे ना टीम.
तुमचा फोन आल्यानंतर
हो, आणि तुमचा फोन आल्यानंतर या गोष्टी सगळ्या झाल्या साहेब.
ओके ओके, ठीक आहे, ठीक.
हो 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 हो
बस.
काय अडचण आली तर फोन करा. ओके.
हो हो नक्की साहेब, नक्की साहेब. धन्यवाद साहेब.